तुटलेलं मन, पण अजूनही जगते फक्त तिच्या पिल्लांसाठी. हे शब्द ऐकायला खूप साधे वाटतील, पण या शब्दांमागे एका आईचा इतिहास दडलेला आहे. कधी काळी तिची स्वप्न होती स्वतःसाठी, आयुष्यासाठी, पण एक क्षण असा आला जेव्हा सगळं मोडलं. मन तुटलं, विश्वास मोडला, पण हार नाही मानली. कारण त्या क्षणी मनात एकच विचार होता, माझी मुलं माझी जबाबदारी आहेत, माझं सर्वस्व आहेत. कधी वेळ आली भुकेल्या पोटाने झोपावं लागलं, कधी स्वतःच्या अश्रूंना घेऊन हास्य दिलं, कधी स्वतः थकली तरी मुलांच्या पाठीशी खंबीरपणे उभी राहिली. आईला सगळं जमतं. ती प्रेम करताना मृदू असते आणि लढताना वाघिणीसारखी. कधी कधी एकटी बसते आणि जुन्या आठवणी आठवतात. एकटं पण खायला येतं, पण अश्रूंना परवानगी नाही, कारण तिच्या पिल्लांसमोर ती कमकुवत दिसू शकत नाही. तिचा प्रत्येक श्वास मुलांसाठी झटतो, लढतो, जगतो. कारण ही एक आई आहे. ती तुटलेली असते, पण अजूनही पूर्ण वाटते, कारण तिच्या आयुष्याचं कारणच तिचं लेकरू असतं. ती तुटलेली असते, पण अजूनही जगते फक्त आणि फक्त तिच्या पिलांसाठी. Thank you for watching.